नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी ज्योतिष आहे, वास्तुतज्ञ आहे आणि लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आपल्याला माहिती आहे का, आपल्या स्वतःमध्ये जर डिसिप्लिन नसेल, आपण म्हणतो ना की आपण नियोजनानुसार काम जर करत नसेल तर असं म्हटलं जातं की नाही की ते काम होतच नाही, फत्तेला ते काम जात नाही. मग अशा वेळेस आपल्या ग्रहदशेमध्ये असा कोणता प्लॅनेट आहे की तो प्लॅनेट जर आपला सुधारला, जर आपण त्याचे उपाय केले आणि आपण त्या नियमावर चालत असेल तर आपल्या जीवनामध्ये 100% आपल्याला Success आहे. आज मी आपल्या 9 प्लॅनेटमधल्या एका प्लॅनेटविषयी बोलणार आहे. सन म्हणजे सूर्य. म्हणतात ना, सूर्य हा प्लॅनेट जर कुंडलीमध्ये तुमचा स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला Success नक्कीच देतो. पण मी जेव्हाही काही लोकांची अपॉइंटमेंट घेते, स्वतः वास्तूच्या व्हिजिट घेते, तर त्या लोकांचा एकच प्रश्न असतो की ताई, विचार तर भरपूर येतात डोक्यामध्ये, पण ते काम होत नाही, नियोजनानुसार काम होत नाही, म्हणजे ढकलगाडी कशी असते तसं काम होतं, तर आम्ही काय करायला पाहिजे? अशा वेळेस तुमच्या कुंडलीमध्ये बघायचं की सन तुमचा कोणत्या घरामध्ये बसलेला आहे आणि तुम्हाला काय रिझल्ट येत आहे. जर तुमच्यावर बॅड रिझल्ट असेल त्याचा, तर बघा काय त्याचे निशाण असतात. सगळ्यात मेन म्हणजे आयडिया येऊन पूर्ण होणार नाही, तुम्ही काही जरी करायला गेले ते काम होणार नाही. नियोजनानुसार जर करायला गेले, जर म्हटलं की आज नियोजन करायचं आणि हे काम करायचं आहे, ते होणार नाही. मुलं शाळेचे जे बिचारे शिकत आहेत, छोटे छोटे मुलं, ते त्यांचे आई वडील मला विचारतात की स्टडीज करत नाही, याचं मनच लागत नाही, कधी हा विचार कधी तो विचार. अशा वेळेस सन तुमचा खूप वीक असतो. मग काय करायला पाहिजे अशा वेळेस? सूर्य भगवान जर तुम्हाला तुमच्या कुंडलीमधले स्ट्रॉंग करायचे असेल तर सकाळी सूर्यनारायणासोबत उठणं सुरू करा. मी खूप जणांचं बघते, ते म्हणतात 8-9 वाजता उठूयात मग काम करू. नाही, सूर्य कधी असं म्हणतो का की मी रात्री खूप लेट झोपलोय तर आता मी तुम्हाला लेटच उत्तर देणार, या तर लेटच मी निघेल, असं म्हणतो का? नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये डिसिप्लिन असायलाच पाहिजे. मग आपण काय करायचं? सकाळी होत असेल तर 7च्या आधी थोडं लवकर उठणं सुरू करा. सूर्य भगवानाला अर्घ द्या. तांब्याचा एक लोटा घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी आणि चिमूटभर थोडीशी हळद टाकायची आणि पूर्व दिशेला ईस्टला तोंड करून ओम सूर्याय नमः किंवा गायत्री मंत्राची तुम्ही चॅन्टिंग करू शकता. जेव्हा तुम्ही हे सुरू करता, कारण तुम्ही नियमानुसार सकाळी लवकर उठत आहे ना, सकाळी लवकर उठत आहे तर सूर्यनारायणाची जी कवडी किरण आहे ती तुमच्यावर पडतात आणि तुमच्यामध्ये असं म्हणतात की तुमच्यामध्ये चांगले गुण येतात, तुम्हाला स्वतःचं कळतं, तुमच्या चेहऱ्यावर एक तेजी येते आणि कामाचा उत्साह वाढतो. दुसरी गोष्ट, आता खूप जण मोठ्या मोठ्या सिटीत राहतात, पुण्यामध्ये, मुंबईला, त्यांना ईस्ट दिशेचा सूर्य दिसत नाही, काय करावं? आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करायचा. सकाळी आंघोळ झाल्यावर जर सूर्याला जल देता येत नाही, आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ द्यायचा आणि होत असेल तेवढं तुम्ही गायत्री मंत्राची जरी चॅन्टिंग केली तरी तुम्हाला रिझल्ट दिसेल. जर तुम्हाला तुमच्या कुंडलीमध्ये Success पाहिजे तर सूर्य भगवानाला स्ट्रॉंग करणं सुरू करा आणि स्वतः काही दिवसामध्ये याचे रिझल्ट बघा. आधीच्या काळामध्ये बघा, गुरुकुल राहायचे, ऋषीमुनी शिकवायचे ना, तिथे राजा महाराजा त्यांच्या पुत्रांना तिथं नेऊन सोडून द्यायचे. ते 16 वर्षाचे होईपर्यंत त्यांना घरी नाही येऊ द्यायचे, कारण ते युद्ध करणं वगैरे सगळी समज घेऊन यायचे ना. मग सकाळी 5लाच उठून त्यांना सूर्याला अर्घ द्यायला लावायचे. आता शाळेमध्ये असं नाही आहे, आता गुरुकुल पण नाही आहे, पण ही प्रथा आता परत आपल्याला सुरू करायची आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे आपल्या दिवसाची सुरुवात करू तर आपल्यामध्ये पण एक नियोजनाचा आकार येतो स्वतःमध्ये आणि कामाचा पण आकार येतो. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.